जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत केंद्र बघणार आहोत आणि ती सुद्धा अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने. तर चला सुरुवात करूया. बघा, कोराडी आणि खापरखेडा. कोराडी आणि खापरखेडा ही औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर ती आहेत नागपूर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये कोराडी आणि खापरखेडा ही औष्णिक विद्युत केंद्र आहेत. तर ही कशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवणार? तर बघा, कोरडं, कोराडीमध्ये कोरडं शब्द भेटतो ना, कोरडं, आणि खापरखेडामध्ये खापर. तर कोरडं खापर आहे आपल्याकडे. उन्हाळ्यामध्ये बघा आपण माठ आणतो ना, तो माठ फुटला की त्याला काय म्हणतात? खापर. त्याची खापर बाजूला होतात ना, तर त्या खापरामध्ये एका अशाच फुटलेल्या माठाच्या नाग जाऊन बसलेला आहे. कळालं का तुम्हाला? आणि ते औष्णिक विद्युत केंद्र आहे हे पण आपण लक्षात ठेवू शकतो की कोरडं खापर केव्हा होतं? उन्हाळ्यामध्ये, म्हणजे औष्णिक विद्युत केंद्र. असं आपण तीनही गोष्टी यावरून लक्षात ठेवू शकतो की कोराडी आणि खापरखेडा ही औष्णिक विद्युत केंद्र कुठं आहेत? नागपूरमध्ये आहेत. त्यानंतर चंद्रपूर आणि बल्लारपूर. तर बघा, चंद्रपूर हे औष्णिक विद्युत केंद्र चंद्रपूरमध्येच आहे. त्यावरून कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे लक्षात आपण सहज ठेवू शकतो की चंद्रपूर हे चंद्रपूरमध्येच आहे. आणि त्यासोबतच पूरपूरवाले बघा, चंद्रपूर, बल्लारपूर, तर बल्लारपूरसुद्धा चंद्रपूरमध्येच आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार तुम्ही बघा, तर चंद्रावर असा महाबल्लाळ, बल्लाळ म्हणजे मोठा, तर महाबल्लाळ असा काय आलेला आहे? उष्णतेचा पूरच आला आहे. चंद्रावर मोठा असा महाबल्लाळ म्हणजे बल्लारपूर, तर महाबल्लाळ असा काय आलेला आहे? उष्णतेचा पूर आला आहे. त्यावरून चंद्रपूर चंद्रपूर आणि बल्लारपूर ही काय आहेत? औष्णिक विद्युत केंद्र आहेत आणि ती चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहेत असं आपण लक्षात ठेवू शकतो. तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात आलं असेल. त्यानंतर आहे पारस. हा आहे आपला अकोला जिल्हा आणि या अकोला जिल्ह्यामध्ये पारस हे जे आहे हे औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर कसं लक्षात ठेवणार बघा, कोका कोला माहिती आहे तुम्हाला, पितात ते कोका कोला, तर ते काय असते? एक ज्यूस असतं. ज्यूसला काय म्हणतो आपण? रस, म्हणजे पारस, रसमध्ये रस दिसतो ना पारसमध्ये, तर हा रस कशाचा आहे? कोलाचा आहे, कोका कोला त्याचा रस. कळालं का? आणि रस केव्हा पितो आपण? उन्हाळ्यामध्ये, म्हणजे कोणी पा हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये पण पिऊ शकतं, पण साधारणतः ऊसाचा जो रस असतो किंवा कोका कोला जे काय थम्सअप जे काय असतं ते जास्त करून उन्हाळ्यामध्ये पिल्या जातात ना, त्यावरून रस म्हणजे पारस आणि कोका कोला म्हणजे अकोला जिल्ह्यामध्ये आहे आणि उन्हाळ्यामध्ये पितो त्यावरून औष्णिक विद्युत केंद्र आहे. हे तिन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवू शकतो. तर ट्रिक्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर समोर बघूया. त्यानंतर परळी वैजनाथ. परळी वैजनाथ बीड हे सर्वांना माहीतच असेल. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगसुद्धा आहे परळी वैजनाथ आणि ते बीड या जिल्ह्यामध्ये आहे. तर यामध्ये काय ट्रिक्स करायची मला वाटतं आवश्यकता नाही, तरी तुम्हाला सर जर यावरती ट्रिक्स पाहिजे असेल तर त्यामध्ये काय भेटतं का त्या शब्दामध्ये तर तुम्ही त्यामध्ये शोधू शकता. मी असंच लक्षात ठेवलेलं आहे की परळी वैजनाथ हे एक ज्योतिर्लिंगसुद्धा आहे आणि त्याच ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्रसुद्धा आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील जो मराठवाडा प्रशासकीय विभाग आहे, म्हणजे त्याला आपण औरंगाबाद किंवा आता छत्रपती संभाजीनगर असं नाव झालेलं आहे, तो जो विभाग आहे त्यामध्ये आठ जिल्हे आहेत आणि या मराठवाडा विभागामध्ये परळी वैजनाथ हे एकच औष्णिक विद्युत केंद्र आहे. लक्षात आलं का? त्यानंतर समोर बघूया फेकरी. फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे जळगावमध्ये. हे आहे आपला जळगाव जिल्हा आणि या जळगाव जिल्ह्यामध्ये फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार की फेक न्यूज आलेली आहे. काय न्यूज आली की गाव जळाला, म्हणजेच जळगावमध्ये फेकरी हे औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्यानंतर समोरचं बघूया एक लहरे. एक लहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे नाशिक या ठिकाणी. नाशिक या ठिकाणी एक लहरे हे औष्णिक विद्युत केंद्र आहे. ते कसं लक्षात ठेवणार बघा, तर सिक म्हणजे शिक शिंका येतात ना आपल्याला, तर ते कशा येतात बघा, एखाद्याला एक येत नाही तर दोन तीन सोबतच येतात शिंका अशा. त्यावरून शिकाची काय आलेली एक लहरच आलेली आहे. शिंका देतो ना आपण, त्यावरून नाशिक आणि एक काय आलेली आहे त्यांची लहर आलेली आहे, म्हणजे एका वेळेस काय दोन तीन शिंका येतात ना, त्यावरून शिकाची एक लहर आलेली आहे. त्यावरून एक लहरे हे औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? तर ते आहे नाशिकमध्ये.
तर एक वेळेस हे तुमच्या लक्षात येणार नाही, त्यासाठी एक दोन वेळेस व्हिडिओ बघा, त्याची नोंद करून बघा, नं त्यानंतरच तुम्हाला हे लक्षात येईल. आणि एकदा लक्षात आल्यानंतर परत परत ही ट्रिक्स लक्षात ठेवायची गरज नाही, तर त्या शब्दावरून लगेच तुम्हाला ते औष्णिक विद्युत केंद्र आहेत आणि ते कोणत्या ठिकाणी आहेत हे तुम्हाला समजून जाईल. त्यानंतर बघूया चोला. चोला हे औष्णिक विद्युत केंद्र कुठे आहे? तर ते आहे ठाणेमध्ये. तर हे कसं लक्षात ठेवणार? चोला, चोलावरून चोर लक्षात ठेवा. चोराला कुठे ठेवतात? ठाण्यामध्ये ठेवतात. तर चोला ठाणे हे हे काय आहे? एक औष्णिक विद्युत केंद्र आहे आणि ते ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर तुर्भे हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते कुठे आहे? मुंबई या ठिकाणी आहे. तुर्भे हे जे औष्णिक विद्युत केंद्र आहे ते कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे तुर्भे हे औष्णिक विद्युत केंद्र. तर याचे ट्रिक्स तुम्ही स्वतः तयार करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. तर आपण अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या पद माध्यमाने महाराष्ट्रातील जे औष्णिक विद्युत केंद्र आहेत ते बघितले आहेत.